Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा बाऱ्हे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षकांकडून मोफत पोलीस प्रशिक्षण वर्ग सुरू. दररोज 100 विद्यार्थ्यांचा सहभाग. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी परिसरातील तरुणांसाठी मोफत पोलीस प्रशिक्षण वर्ग सुरू केलाय. दैनंदिन 100हून अधिक विद्यार्थी, त्यात 35 आदिवासी मुलींचा समावेश असून गेल्या महिन्यापासून हे प्रशिक्षण अखंडितपणे सुरू आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता पोलीस ठाण्याच्या आवारात विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जाते. शारीरिक कवायतींना प्रारंभ होतो. आगामी पोलीस भरती लक्षात घेऊन हे प्रशिक्षण कुंभमेळा भरतीपर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन गीते यांनी समाज माध्यमांद्वारे आवाहन करून अनेकांना शूज उपलब्ध करून दिले. तसेच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तकेही स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना मिळवून देण्यात आली. या उपक्रमामुळे दुर्गम भागातील आदिवासी तरुणांना नवे बळ मिळत असून शेकडो युवक युवतींना पोलीस सेवेत प्रवेशाची संधी निर्माण होणार आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.